Hi guys, where are you guys? Please come back to home because my new video is here. तर फर्स्ट ऑफ ऑल मी सांगणारच आहे, तुम्हाला कळत असेल व्हिडिओचं थंबनेल आणि टायटल बघून की व्हिडिओचा टॉपिक काय. तर आज आपल्याला काढायची गाडी, कोणची गाडी काढायची आपल्याला? तर आपल्याला आज UAZची स्किन काढायची आहे, boldline cruiser माहितीच असेल तुम्हाला, स्किन आलेली आहे आणि जी की मिळते 2 mythic ॲम्ब्युलन्सवर. आणि ती आपल्याला कशी मिळवायची आहे फ्रीमध्ये, पेडमध्ये तर यार सगळ्यांनाच माहिती आहे पेडमध्ये, पण मला माहिती आहे पेडमध्ये कोणी घेणार नाही, सगळ्यांना फ्रीमध्येच पाहिजे. आणि बाय the way, ज्यांना हा व्हिडिओ कळला असेल की ते कसं त्यांना माहिती आहे की कसं मिळवता येते किंवा कसं मिळतंय, तर हे व्हिडिओ इथं सोडून जाऊ शकतेत. आणि ज्यांना माहीत नाही ते व्हिडिओ प्लीज बघा, कारण हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, फॉर बिगनर. तर चला मग सांगतो कसं काय करायचं आहे. तर फर्स्ट ऑफ ऑल यार, आता डायरेक्ट तुम्हाला माहितीच आहे, mythic emblem डायरेक्ट तर मिळत नसतात. त्यासाठी आधी आपल्याला काय घ्यावं लागेल, mythic फ्रॉग्रेन्स असंच काहीतरी म्हणतात, mythic जे काय असते ते आपल्याला 60 लागणार आहे तिथं. आणि ते काय मिळणार AG cards जे असतात ना, येलो कलरचे AG coupons किंवा कार्ड्स तुम्ही म्हणू शकतात, ते आपल्याला बाय करायला लागणार आहे. पण ते कशा प्रकारे आपल्याला मिळवता येतील फ्रीमध्ये, तर ते आता मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला, तर आपल्याला इथं यार बघू शकता तुम्ही, इथं आपल्याला मिळू शकते काय mythic emblems. पण AG cards कुठं मिळतील, तर AG cards पण माहीत पाहिजेत ना कुठं मिळतील. जर आता माझ्याकडे आहेत एक्झाम्पल, पण काही जणांकडे नसतात, तर काही जणांना कसे बाय करायचे तर त्यांना मी सांगतो, एकदम फुल गाईड करतो यार, टेन्शन घेऊ नका काही. तर आता आपल्याला जायचं आहे कुठं, क्लॅन शॉपमध्ये जायचं आहे. क्लॅन शॉपमध्ये गेल्यावर क्लॅन्स कॉईन जे असतात क्लॅन शॉपमध्ये, त्यांना आपण इथं बाय करू शकतो. 1 कॉईन 1 कार्ड, कळलं? तर तुम्हाला इथं एका वेळेस 50 कार्ड मिळवता येतात. I hope तुम्हाला कळलं असेल की आपल्याला स्किन कशी काढायची आणि कसं सगळं करायचं आहे प्रक्रिया. ओके, भेटा अशाच नवीन व्हिडिओसाठी. व्हिडिओ लाईक, चॅनल सबस्क्राईब करा, महाराष्ट्रीयन भावाला सपोर्ट करा.